नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आमच्या शेतातून तुरीच्या शेंगा आणल्या होत्या, ते कशा वाफवून खाल्ल्या मी तुम्हाला दाखवते. तर हा बघा, मी एक कुकर घेतला आहे, त्याच्यात एवढं पाणी भरायचे. तर अशा प्रकारे तुरीच्या शेंगा कुकरमध्ये भरून द्यायच्या, वरून मीठ टाकायचं आणि झाकण लावून द्यायचं. मी बऱ्याचदा पातेलीमध्ये शिजवते, तुम्हाला वाटलं तर तुम्ही पण पातेलीमध्ये शिजवू शकता. तीन ते चार सिटींमध्ये शेंगा शिजून येतात. हे बघा, शिजून आल्या. शिजून आल्या की पाणी काढून टाकायचं. गरम गरम छान लागतात. आणि कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.